नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 17 ऑक्टोबर आणि 18 ऑक्टोबर या 2 दिवसाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. कोणकोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे व कोणत्या भागांमध्ये पावसाची उघाड असणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, 17 ऑक्टोबरचा जर अंदाज पाहिला असता तर दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान सुरुवातीलाच आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे या भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. च्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला काय जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी 17 ऑक्टोबर दरम्यान ही आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, इकडे मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, इकडे वाशिम, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये ढगाळ हवामान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जर कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणपट्टीच्या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान ही पाहायला मिळत आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, जत, निपाणी, कराड या ठिकाणी, पंढरपूर, सोलापूर शेतकरी मित्रांनो, तसेच इकडे पुणे, जेजुरी या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जास्त करून सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये, जत या ठिकाणी आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, तसेच इकडे पूर्व विदर्भात जर पाहिले असता पूर्व विदर्भामध्ये देखील आपल्याला नागपूर, गोंदिया या ठिकाणी आपल्याला ढगाळ हवामान, अमरावती, अकोला या ठिकाणी आपल्याला ढगाळ हवामान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर 17 ऑक्टोबर रोजी आपल्याला पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकणपट्टी असेल, मराठवाडा असेल या भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच आपण 18 तारखेचा अंदाज जर पाहिला असता तर या ठिकाणी तर शेतकरी मित्रांनो, 18 ऑक्टोबर दरम्यानचा अंदाज जर पाहायचा झाला तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सातारा, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर तसेच शेतकरी मित्रांनो, इकडे कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, रायगड, राजापूर या भागांमध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली या भागांमध्ये ढगाळ हवामानासह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच अहिल्यानगर असेल, पुणे असेल या भागांमध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी आपण पाहू शकता 17 ऑक्टोबर आणि 18 ऑक्टोबरच्या दरम्यानचा अंदाज जर पाहायचा झाला तर जास्त करून आपल्याला कोकणपट्टी असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाड्याचा काही भाग असेल या भागांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.